यानंतर मुंबईतल्या मराठा मूक मोर्चाबद्दल. मुंबईतल्या मराठा मूक मोर्चाच्या तारखेवरून मतभेद निर्माण झालेत आणि त्यामुळे मुंबईतल्या मराठा मोर्चाच्या दोन तारखा जाहीर झाल्या. मराठा क्रांती मूक मोर्चा आयोजन समितीनं मुंबईत सहा मार्चला मोर्चा आयोजित केला, तर राष्ट्रवादीचे आमदार नरेंद्र पाटील यांनी तेवीस मार्चला मराठा मोर्चाची तारीख जाहीर केली आहे. मोर्चाची तारीख ठरवण्याच्या बैठकीत राजकीय पक्षांच्या नेत्यांनी शिरकाव केल्यानं मोर्चाच्या तारखेबाबत मतभेद निर्माण झाल्याचा आरोप खुद्द समन्वय समितीनं केला आहे. मुंबईत मराठा संघटनांच्या झालेल्या बैठकीत मुंबईतल्या मोर्चाच्या तारखेवरून मतभेद झाले. दुसरीकडे राज्यात एकतीस जानेवारीला चक्काजाम आंदोलन करण्याच्या मुद्द्यावर बैठकीत एकमत झालं.
सकल मराठा समाजाच्या वतीनं मुंबईत मोर्चा कधी काढावा या संदर्भात आज संपूर्ण जिल्ह्यातल्या मराठा संघटनांची आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एकतीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करावं आणि सहा मार्च रोजी जो मोर्चा आहे तो मुंबईत धडकणार आहे. या संदर्भात आपल्यासोबत आयोजक, मुंबईतले आयोजक आहेत, समन्वयक आहेत आणि इतर जे जिल्ह्यातले पदाधिकारी ते देखील आहेत. आपण आधी इतर जिल्ह्यांच्या पदाधिकाऱ्यांकडे जाऊया, काय नक्की एकमत झालंय का?
बऱ्याच दिवसापासून चर्चेत असलेला मुंबई मोर्चा व महाराष्ट्रातला चक्काजाम आज अखेर त्याला मुहूर्त मिळाला. आज राज्यातले सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व तरुण वर्ग, महिला वर्ग आज एकत्र येऊन आम्ही असा निर्णय घेतला की एकतीस जानेवारीला महाराष्ट्रामध्ये चक्काजाम असेल. तो एक प्रकारचा इशारा असेल की आम्ही आता मुंबईला येतोय, आमच्या मागण्या तात्काळ मान्य करा. आणि सहा मार्च रोजी राज्यामध्ये संपूर्ण राज्याच्या वतीने एक फार मोठा महामोर्चा असा मुंबईला धडकणार आहे.
एकतीस जानेवारीची तारीख औरंगाबादवरनं आमच्या आयोजकांनी दिली होती, तिचा मान आम्ही राखला होता आणि त्याच्या संदर्भात आम्ही मिटिंगा मुंबईमध्ये घेतल्या. काही तारखेवरती मुंबईमध्ये आपल्याकडे आचारसंहिता असल्यामुळे काही आपल्या अडचणी होत्या मुंबईमध्ये, त्याच्यावरती सर्व ते हे झालं, ठराव झाला आणि आता सहा मार्चला मुंबईमध्ये मोर्चा घेण्याचा आता आपण फायनल केलेला आहे.
एक एक सर्वात महत्वाचं म्हणजे आणखी एक संघटना जी होती की ज्याने स्पष्ट केलं की तेवीस मार्चला पण मोर्चा निघेल, त्या संदर्भात काय भूमिका आहे?
नाही नाही त्याबद्दल आमची काही भूमिका नाही आहे. आम्ही मराठा क्रांतीचे आयोजक आहोत, तर मराठा क्रांतीचा मोर्चा आमचा आम्ही आता सांगितलेल्या तारखेच्या नियोजित वेळेतच निघणार आहे, त्या गोष्टीशी काही हे नाही.
आणि सगळं संपलं आमचं बोलतो. असं झालेलं आहे की आज म्हणजे आपण जो काही तेवीस तारखेचा मुद्दा काढला की ती तारीखही चर्चेत होती, अशा विविध तारखा चर्चेत होत्या, त्यातली एक तारीख होती. तर सगळ्यांनी एका दिलाने एक होऊन, तर आम्ही फार वर्षांनी एकत्र आलो आणि आमच्यात एकी आज कायम आहे. संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. आम्ही पुन्हा एक होऊन एकतीस तारीख चक्काजामची आणि सहा तारीख मोर्चाची ही फायनल आहे आणि याच्यामध्ये दुसरा कुठल्याही प्रकारचा बदल नाही. आजपासून सगळे कार्यकर्ते, सर्व समाज बांधव तयारीला लागणार आहोत.
नक्कीच सहा सहा मार्च रोजी मराठा समाजाच्या वतीने मुंबईत मोर्चा काढण्यात येईल आणि एकतीस तारखेला एकतीस जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करेल. यावर सर्व संघटना आता सर्व संघटनांचं एकमत झालं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह प्रफुल्ल साळुंखे, आयबीएन लोकमत, मुंबई.